क्वालिटी जर असेल ना तर लोक कुठूनही कुठपर्यंत तुमच्याकडे येतील. म्हणजे आमची तिसरी पिढी ह्या व्यवसायात आहे.
म्हणजे अमेरिकेपर्यंत तुम्ही पेढा पोहोचवलाय.
आमच्या अमेरिकेपर्यंत पेढा गेलेला आहे. नंतर मागच्याच महिन्यामध्ये अतुल शेठ बेनके यांनी सुद्धा भेळ आणि पेढा घेऊन गेले होते.
आहे. त्यांचं वय वर्ष आहे 96 वर्ष, पण ते रोज न चुकता आपल्याकडं 5 पेढे न्यायला येतात. ते देवाला नेतात, वाटायला नेतात, पण ते नेतात.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण आलो आहोत जुन्नर तालुक्यातल्या ठिकेकरवाडी या छोट्याशा गावात. इथं आपण भेटणार आहोत एका मेहनती तरुण शेतकऱ्याला. प्रसाद रोकडे हे त्यांचं नाव. प्रसाद यांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरीसाठी शहरात थांबण्याऐवजी शेती करायची असं ठरवलं. शेती सांभाळतच त्यांनी आपल्या आजोबांपासून चालत आलेल्या रोकडे पेढा या व्यवसायाला नवीन रूप दिलं. चला तर मग पाहूयात हा खास पेढा नेमका बनतो तरी कसा. पेढा बनवण्यासाठी सर्वप्रथम चांगल्या दुधापासून तयार खवा गरम केला जातो. त्यात ठराविक प्रमाणात साखर मिसळून हे मिश्रण गरम केलं जातं. हे मिश्रण थंड झाले की त्याचे लहान लहान गोळे केले जातात. प्रत्येक गोळ्याला आकार देऊन त्यावर रोकडे पेढा असा खास ठसा उमटवला जातो. आजही ते स्वतःच्या हाताने पेढे बनवतात, ज्याची चव ओतूरमधील रोकडे पेढा आणि भेळ या नावाने प्रसिद्ध. पेढ्याला गोल आकार दिल्यानंतर त्याच्यावरती ठसे उमटवण्याचं काम चालू आहे. आता हे पेढे पूर्णपणे तयार झालेत. यानंतर हे पेढे बॉक्समध्ये पॅकिंग केले जाते. रोकडे यांचा पेढा कसा बनतो हे आपण पाहिलंच. आता आपण ओतूरमध्ये असलेल्या त्यांच्या रोकडे पेढा आणि भेळ या शॉपला भेट देऊयात. चला तर मग भेटूयात प्रसाद यांचे वडील श्री लक्ष्मण रोकडे यांना आणि जाणून घेऊयात या व्यवसायाची सुरुवात कशी झाली. नमस्कार, मी आहे त्रिवेद आणि स्वागत आहे तुमचं इन्फो मराठीच्या या खास व्हिडिओ.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तर तुमचा परिचय?
मी श्री लक्ष्मण रघुनाथ रोकडे आणि राहणार ठेकेकरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे आणि व्यवसाय ओतूर या ठिकाणी आहे.
तर ही जे रोकडे पेढा या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी केली?
रोकडे पेढा याची सुरुवात आमच्या वडिलांपासून. मी त्यावेळी आम्ही दूध आटवून वगैरे पेढा तयार करायचे. हो हो, ही जवळजवळ 1960 सालापासूनचं सगळ्यात जुनं दुकान.
कधी झाली ही सुरुवात?
1960 सालापासून आम्ही, आमचे वडील असायचे आणि 1983 सालापासून मी ह्या व्यवसायात आलो आणि त्यानंतर आता आमचा मुलगा त्या व्यवसायात, म्हणजे आमची तिसरी पिढी ह्या व्यवसायात आहे. रोकडे हे आमचं आडनाव आहे आणि आमच्या आडनावानेच आम्ही तो पेढ्याचा ब्रँड तयार केलेला आहे आणि हा ब्रँड आता फार वर्ल्ड फेमस झालेला आहे. आमचे ग्राहकच आल्यानंतर म्हणतात, अमेरिकेहून आमचा एक ग्राहक येतो की तो म्हणतो का the world famous Rokade peda आम्हाला द्या, बस, बाकी काहीच नाही.
म्हणजे अमेरिकेपर्यंत तुम्ही पेढा पोहोचवलाय.
आमच्या अमेरिकेपर्यंत पेढा गेलेला आहे.
तुमची दररोजची कामकाजाची पद्धत कशी असते?
आमच्या दररोज सकाळपासून पेढे बनवले जातात. सकाळपासूनच सुरुवात होती पेढे बनवायला. सकाळी 7-7:30 नंतर पेढे बनवायला सुरुवात होती. दुकान सकाळी आमचं 8:30ला उघडलं जातं तर संध्याकाळी 7:30पर्यंत. आणि ह्या इतर वेळामध्ये कंटिन्युअस दररोज असे फ्रेश लोकांना पेढे दिले जातात.
तर या व्यवसायामध्ये तुम्हाला कोणाकोणाची मदत भेटते?
ह्या व्यवसायात आमची मंडळी, माझी मिसेस, माझी दोन्ही मुलं आणि दोन्ही सुना यांची मदत असते.
म्हणजे संपूर्ण कुटुंब तुम्ही?
हो, माझं संपूर्ण कुटुंब इथं आता सध्या चारच, पण मोठं मुलगा आणि सुनबाई हे कल्याणला नोकरीनिमित्त असतात, पण आल्यानंतर मात्र ते इथं पूर्णपणे स्वतःला झोकून देऊन काम करतात. रोकडे पेढा बनवण्यासाठी दूध, खवा आणि साखर या तीनच वस्तूंचा वापर करून आपण फक्त पेढा तयार करतो आणि तेही क्वालिटीचा पेढा तयार करत असतो. हो, आणि तो पेढा उपवासाला चालणाराच असतो.
मी असं ऐकलंय की जे जुन्नरचे आमदार आहेत त्यांना हा पेढा खूप आवडतो, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो, जुन्नरचे माझ्याकडं जवळ बाळासाहेब दांगट हे एक आमदार आहेत ना, त्यांना सुद्धा माझा शेवचिवडा आणि पेढा खूप आवडतो. आणि यानंतर मागच्याच महिन्यामध्ये अतुल शेठ बेनके यांनी सुद्धा भेळ आणि पेढा घेऊन गेले होते. आणि हा आपला पेढा आमचे जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य आहेत का तुषारभाऊ थोरात यांच्याकडून सुद्धा पेढा अजितदादा पवारांपर्यंत गेलेला आहे. आणि बाळासाहेब दांगटनी सुद्धा तो पेढा उद्धवसाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे.
म्हणजे तुम्ही ओतूरमध्ये तयार होणारा हा पेढा पाच दिल्लीपर्यंत पोहोचवला.
हो, दिल्लीपर्यंत गेलेला आहे.
दिल्ली कशाला, संसदेमध्ये पोहोचवलं.
दिल्ली का संसदेमध्ये गेला. हो.
आता आपण बघतोय हॉटेल व्यवसायामध्ये खूप स्पर्धा सुरू आहे, त्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी तुम्ही काय करता? म्हणजे
ह्या व्यवसायात टिकून राहण्यासाठी फक्त क्वालिटी ही फार मोठी क्रेज आहे. क्वालिटी जर असेल ना तर लोक कुठूनही कुठपर्यंत तुमच्याकडे येतील. आणि याच्यामध्ये आज सुद्धा आमच्याकडे लहानापासून तर फार वयस्कर माणसांपर्यंत, म्हणजे त्यांचे नातू सुद्धा आजचे पेढे आमचेच खाणार, म्हणजे अशा पद्धती असे ग्राहक आहेत आमचे.
भेळ आणि पेढ्यासाठी तुमचा मुख्य ग्राहक कोण आहे?
आमचा मुख्य व्यवसाय हा ओतूरमध्ये आहे आणि ओतूर आणि ओतूरच्या ज्या बाऱ्या वाड्या आहेत त्यांच्या या पंचक्रोशीमध्ये असणारे सर्व ग्राहक आणि त्याचबरोबर येथीलचे स्थानिक काही मंडळी पुन्हा आणि मुंबईला स्थित झालेले आहे, जे रहिवासी झालेले आहेत. पण ते आल्यानंतर आमचा भेळ आणि पेढा हा मुंबई आणि पुणा घेऊन आवर्जून जातच असतो.
हॉटेल व्यवसायात येणाऱ्या तरुण मुलांना तुम्ही काय सल्ला द्याल?
ह्या व्यवसायात फक्त प्रामाणिकपणे आणि हां, प्रामाणिकपणे जर व्यवसाय केला तर आणि सातत्य याच्यामध्ये ठेवावं लागतं आणि सातत्य असेल ना तर हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करता येतो.
आणि विशेष म्हणजे आमचं दुकान वर्षातले 365 ही दिवस चालू असतं, ते कधीच बंद नसतं. आणि सांगायचं म्हणजे ह्या व्यवसायात मी माझी तिसरी पिढी या व्यवसायात आलेली आहे. मी जॉब करत असताना मला व्यवसायाची ओढ होती, जॉब सोडला आणि 2019 नंतर मी या व्यवसायात वडिलांना मदत करण्यासाठी आलो आणि पूर्णपणे याच्यात व्यवसायात पूर्णपणे काम करतो होता.
तुम्ही कोणता जॉब करत होते?
माझी इंजिनिअरिंग झाली होती, मी इंजिनिअरिंग जॉब केला, 3 वर्ष जॉब केला आणि त्यानंतर मी व्यवसायात उतरलो.
हा, एक अर्धा किलो पेढे द्या बरं.
तुम्ही किती दिवसांपासून येताय आता?
जवळजवळ आमच्या याच्यामध्ये ना यांचा जो व्यवसाय हा जवळजवळ एक 30-40 वर्षापासून आहे. आता त्यांचं दुकान इकडे आलेलं आहे, पूर्वी दुकान तिकडे होतं. म्हणजे माझे वडील सुद्धा ह्या ठिकाणी इथे पेढे न्यायला यायचे आणि अतिशय पहिल्यापासून अतिशय समोर सगळं दूध वगैरे तयार करून सगळं प्रत्यक्ष म्हणजे हॉटेलच्या पुढं ही यांची जवळजवळ प्रॅक्टिस माझ्या माहितीनुसार मला कळतं, जवळ माझं वय आता 55 आहे, पण मी तर जेव्हापासून मला कळतं तेव्हापासून 30 वर्षापासून यांचे पेढे आम्ही कंटिन्यू नेत आहे आणि अतिशय प्युअर ह्या ठिकाणचे पेढे आहे. यांची टेस्टिंग अतिशय छान पद्धतीची आहे. एवढंच नाही तर पुणे म्हणजे पुणा सिटी असू, पुणा ग्रामीण असू, नंतर मुंबई असू, नवी मुंबई वगैरे सगळ्या भागामध्ये जेवढे जेवढे नातेवाईक राहतात ते नेहमी येताना म्हणतात की रोकड्याचे पेढे घेऊन यायचे आणि तेव्हापासून आम्ही यांचे पेढे नेतात. आमची जवळजवळ अशी काही लोक नातेवाईक आहे का आता ते वयस्कर झालेले, ते सुद्धा म्हणजे 70-80 वय आहे, ते सुद्धा कधी कधी पुण्याला किंवा मुंबईवरून येताना सांगत असतात पेढे घ्या, इतकी उत्कृष्ट क्वालिटी यांची असते. म्हणून यांच्याकडे सुरुवातीपासून म्हणजे ही जवळजवळ दुसरी तिसरी पिढी आहे का ही ओतूरमधली अतिशय एक प्रसिद्ध पेढे असणारे आहे आणि यांचं दूध वगैरे सगळं प्युअर असतं, कुठल्याही प्रकारची भेसळ नाही, काही नाही. म्हणून लोक अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि फार पूर्वीपासून यांच्याकडे अतिशय विश्वासार्हतेने पेढे नेऊन जातात. इव्हन यांच्याकडे कधी कधी मोठमोठ्या मंगल कार्यालयात वगैरे ऑर्डर, समजा साखरपुड्याचा कार्यक्रम जर पेढे वाटायचे असेल तर 500 पेढ्यांची ऑर्डर असते, उलट त्यांना 2 दिवस अगोदर सांगावं लागतं. इतक्या पद्धतीने छान यांची पेढ्याचा व्यवसाय. आणि एक सगळ्यात महत्वाचे त्यांनी क्वालिटी ही फार महत्वाची, कारण सगळ्यात महत्वाचं या व्यवसायामध्ये भेसळ हा प्रकार जास्त असतो, परंतु यांच्या व्यवसायामध्ये पिढ्यानपिढ्या इतका विश्वास आहे का यांच्या पेढ्यामध्ये कधीही कुठल्याही प्रकारचं असं एखाद्याला कधी काही प्रॉब्लेम झालाय किंवा टेस्टमध्ये बदल झाला असं कधी होत नाही. म्हणून फार पूर्वीपासून आता तागातपर्यंत आम्ही इथे पेढे न्यायला येतो.
म्हणजे पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो एवढे पेढे घेणारे कस्टमर तर असतातच, पण त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे दररोज 2 किंवा 5 पेढे घेणारे कस्टमर आपल्याकडे जास्त आहेत. आपल्याकडे ओतूरमधले एक पानसरे बाबा आहेत, त्यांचं वय वर्ष आहे 96 वर्ष, पण ते रोज न चुकता आपल्याकडे 5 पेढे न्यायला येतात. ते देवाला नेतात, वाटायला नेतात, पण ते नेतात.
5 पेढे.
हो, 5 पेढे दररोज नेतात.
रोकडे कुटुंबाचा हा प्रवास आणि ग्राहकांचं त्यांच्यावरचं प्रेम खरंच मनाला भिडणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत खा, प्या आणि आनंदात राहा.